भगवद्गीता अध्याय पंधरा पुरुषोत्तम योग. श्री ज्ञानेश्वरी श्री गणेशाय नमः. आता हृदये हे आपुले चोफाळूनिया भले वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. ऐक्य भावाची अंजुळी सर्वेंद्रिय कुणमुळी भरुनिया पुष्पांजुळी अर्घ्यू देव. अनन्य उदके धुवट वासना जे तन्निष्ठ ते लागलेसे ते लगाले चंदनाचे. प्रेमाची भांगारे निर्वाळून नुपुरे लेवऊ सुकुमारे पदे तिये. गण <coughs> घनावली आवडी अव्यभिचारे चोखडी तिये घालू जोडी आंघोळी. आनंदामोद बहळू आनंदामोद बहुळ सात्विकाचे मुकुळ ते उमलले अष्टदळ ठेवू वरी. तेथे अहं हा धूप जाळू नाहं तेजे ओवाळू सामरस्य पोटाळू निरंतर. माझी तनु आणि प्राण इया दोन्ही पाऊवा लेऊ श्रीचरण करू भोग मोक्ष निंबलोन पाया तया. इया गुरुचरण सेवा हो पात्र तया दैवा जे सकळार्थ मेळावा पाटू बांधे. ब्रह्मींचे विसवने वरी उन्मेखला हे उजरी जे वाचिते इये करी सुधा सिंधू. पूर्णचंद्राची कोडी वक्तृत्वा धापे कुरुंडी तैसी आणि गोडी अक्षरांते सूर्य अधिष्ठिली प्राची जगाराणी वदे प्रकाशाची तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. नाद ब्रह्म खुजे कैवल्यही तैसे न सजे ऐसा बोलू देखीजे जेणे देवे. श्रवण सुखाच्या मांडवी विश्वभोगी माधवी तैसी सासी नली भरवी वाचावल्ली. ठाव न पवाता जयाचा मनेसी मुरडली वाचा तो देव होय शब्दाचा चमत्कारू. जे ज्ञानासी न सोजवे हे जे नागवे ते अगोचर फावे गोठी माझी एवढे एक सौभग वळघे वाचेचे अंग. श्री गुरुपद श्री गुरुपद पद्मराग लाहे जे का तरी बहु काई अजिते अनाठाई माते वाचुनी नाही ज्ञानदेव म्हणे. जे तान्हे नेमी आपत्ते आणि माझे आणि माझे गुरु एकलवते म्हणून कृपेसी एका हाते झाले तिये. पहापा घरोवरी आघवी मेघ चातकांसी रिचवी मजलागी गोसावी तैसे केले म्हणून रिकामे तोंड करू गेले बडबड की गीता ऐसे गोड आतुडले. होय अदृष्ट आपेते तै वाळूची रत्ने परते उजू आयुष्य ते मारिते लोभू करी. आधनी घातली हरळ होती अमृताचे तांदूळ जरी भुकेची राखे वेळ श्री जगन्नाथू. तयापरी श्री गुरु करीते जय अंगीकारू ते होऊनी ठाके संसारू मोक्ष मोक्षमय आघवा. पहापा काई नारायण तया पांडवाचे उने की जेची ना पुराणे विश्ववंदे. तैसे श्री निवृत्तीराज ज्ञानपण हे माझे आणिले ओझे ज्ञानाची या. परी हे असो आता प्रेमरुळ तसे बोलता कै के गुरु गौरव वर्णिता उन्मेष असे. आता तेन्हींची पसाये तुम्हा संतांचे मी पाये ओळगेन अभिप्राय गीतेचेनी. तरी तोची प्रस्तुती चौदावया चौदावी अध्यायाच्या अंती निर्णय कैवल्यपती ऐसा केला. जे ज्ञान जयाच्या हाती तोची समर्थ मुक्ती जैसा शतमख संपत्ती स्वर्गींची ये. का एकशत जन्मा जो जन्मोनी ब्रह्मा जो जन्मोनी ब्रह्मकर्मा करितोची ब्रह्मा आन नोहे. नाना सूर्याचा प्रकाशु लाहे जेवी डोळसू ते विज्ञानी सौरसू मोक्षाचा तो. तरी तया ज्ञानालागी कवना पा योग्यता अंगी. हे पाहता हे पाहता जगी देखिला एकू. जे पाताळींचेही निधान दाविल कीर अंजन परी होआवे लोचन परी होआवे लोचन पायाळाचे. तैसे मोक्ष देईल ज्ञान येथ कीर नाही आन. परी तेंची थारे ऐसे मन शुद्ध होवावे. तरी विरक्ती वांचुनी काही ज्ञानासी तगणेची नाही. हे विचारुनी ठायी ठेविले देवे. आता विरक्तीची कवन परी जे येऊनी मना तेवरी. हेही सर्वज्ञ श्रीहरी देखिले असे. जे विषे रांधिली रस सोये जै जेवणारा ठावी होये. तै तो ताटची सांडूनी जाये जयापरी. तैसी संसारा या समस्ता जाणीजे जै अनित्यता. तै वैराग्य दवडिता पाठी लागे. आता अनित्यत आता अनित्यत्व या कैसे तेंची वृक्षाकार मिशे सांगिजत असे विश्वेशे पंचदशी. उपडिले कवतिके झाडयेर झाडयेरी मोहरा ठाके. ते वेगे जैसे सुखे तैसे हे नोहे. याची एके परी रूपकाचिया कुसरी सारितसे वारी संसाराची. करुणी संसार वाओ स्वरूपी होते ठाव होवावया अध्याय पंधरावा हा. आता हेंची आघवे ग्रंथगर्भ ग्रंथगर्भींचे चांगावे उपलविजेल जीवे आकर्णिजे. तरी महानंदु समुद्र जो पूर्ण पौर्णिमेचा चंद्र द्वारकेचा नरेंद्र ऐसे म्हणे. अगा पै पंडू कुमरा येता स्वरूपाची या घरा करीतसे आडवारा विश्वभासु जो. तो हा जगडंबरू नोहे येथ संसारू. हा जाणीजे महातरू थांबला असे. परी येरा रुखांसारखा तळी मुळे वरी शाखा तैसा नोहे म्हणूनि लेखा नयेची कवना. आगी का कुऱ्हाडी होय रिगावा जरी बुडी तरी हो का भलते एवढी वरीचील वाढी. जे तुटलिया मुळापासी उलंडेल का शाखांसी परी तैसी गोठी कायसी हा सोप्पा नोहे. अर्जुना हे कवतिक सांगता असे अलौकिक जे वाढी अधोमुख रुख रुखायया. जैसा भानूंची नेणुके रश्मीजाळ तळी फांके संसार हे कावरुखे झाड तैसे. आणि आथी आणि आथी नाथी तितुके रुधले असे येणेंची एके कल्पांती तेचे कल्पांतीचे उदके व्योम जैसे. का रवीच्या अस्तमानी अंधारोनी अंधारोनी कोंदे रजनी तैसाची हा गगनी मांडला असे. यया फळ ना चुंबिता फुल ना तुरंबिता जे काही पंडुसुता ते रुखूची हा. हा ऊर्ध्वमूळ आहे परी उन्मुळीला नोहे येणेंची हा होय शान्वळुगा. आणि ऊर्ध्वमूळ ऐसे निगदिले कीर असे परी अधिही असोसे मुळे यया. प्रबळाला चौमेरी पिंपळा का पिंपळा का वडाची परी जे जे पारंबियान माझारी डहाळीला डहाळीया असती. तेवींची घा धनंजया संसार तरू येया अधिंची आथी खांदिया हेही नाही. तरी ऊर्ध्वाईकडे शाखांचे मांदोडे दिसताती अपाडे सासिन्नले. झाले गगनाचे पालवी एका वारा मांडला रुखाची न्याये नाना अवस्थात्रये उदयाला असे. ऐसा हा एकू विश्वाकारू विटंकू उदयाला जाण रुखू ऊर्ध्वमुळू. आता ऊर्ध्व या कवन येणी मूळ ते की लक्षण का अधोमुखपण का शाखा कैसिया. अथवा द्रुमायया अधिजिया मुळिया तिया कोण कैसिया ऊर्ध्व शाखा. आणि अश्वत्थु हा ऐसी प्रसिद्धी कायसी आत्मविद विलासी निर्णयो केला.
हे आघवेंची बरवे तुझिये प्रतीतीसी फावे तैसेनि सांगो सोलिवे विन्यासे गा. परी एके गा परी ऐके गा सुभगा हा प्रसंगु असे तुजची जोगा कानची करी हो सर्वांगा हिये आथिलिया. ऐसे प्रेमरसी सुरपुरे बोलिले जव यादव वीरे तव अवधान अर्जुनाकारे मूर्त जाले. देव निरूपिती ते थेंकुले एवढे श्रोते पण फांकले जैसे आकाशा खेव पसरिले दाही दिशा. श्रीकृष्ण श्रीकृष्णोक्ती सागरा हा अगस्तीची दुसरा म्हणून घोंटू भरो पाहे कसरा अवघे याचा. ऐसी होय सांडुनी खवळिली आवडी अर्जुनी देवे देखिली तेथच जाले निसुखे केली कुरवंडी तया. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलमधं शाखमत्थत्थ प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. मग म्हणे धनंजया ते ऊर्ध्वगा तरु यया येणे रुखेची का जया ऊर्ध्वता गमे. एरवी मधोर्ध्व अध हे नाही जेथ भेद अद्वयासी एकवद जया ठाई. जो नाईक जता नादू जो अस जो असौरभ्य मकरंदू जो अंगतील आनंदू सुरते विना. जयाजे आऱ्हा परवते जयाजे पुढे मागवते दिसते नवीन दिसते अदृश्य जे. उपाधीचा दुसरा घालिता व पसारा नामरूपाचा संसारा होय जया ते. ज्ञातृ ज्ञेया विहीन नुसधेंची जे ज्ञान मुखा भरले गगन गाळीव जे. जे कार्य ना कारण जया दुजे नायकपण आपणया जे जाण आपणची. ऐसे वस्तू जे साची ते ऊर्ध्वगा यया तरुचे तेथ आर घेणे मुळाचे ते ऐसे असे. तरी माया ऐसी ख्याती नसतीच यया आथी एका वांझेची संतती वानणे जैशी. तैसी सत ना असत होय जे विचाराचे ना मनस आहे ऐसे या परीची आहे अनादि म्हणती. हे नाना तत्वांची मांदूस जे जगदभ्रा जे जगद्भराचे आकाश आकार जाताचे दुस घडी केले. जे भवद्रुम बीजिका जे प्रपंचाची भूमिका विपरीत ज्ञानदीपिका सांचली जे. ते माया वस्तूच्या ठाई जैसे असे जैसेनी नाही मग वस्तू प्रभावीची पाही प्रगट होय. जेव्हा आपणया आली निद करी आपणपे जेव्ही मुग्ध का काजळी आणि मंद प्रभादीपी. स्वप्नी प्रिया पुढे तरुण तरुणांगी निदेली चेवऊनी वेगी आलिंगिले आलिंगिले नवीन आलिंगी सकामू करी. तैसी स्वरूपी जाली माया आणि स्वरूप नेने धनंजया त्यांची रुखा यया मूळ पाहिले. वस्तुसी आपला जो अबोधू तो ऊर्ध्वी आठुळ तो ऊर्ध्वी आठुळईजे कंदू वेदांती हाची प्रसिद्धू बीजभावो. घन अज्ञान सुषुप्ती तो बीजांकुर भाव म्हणती येर स्वप्न हन जागृती हा फळ हा फळभाव तियेचा. ऐसी वेदांती निरूपण भाषा प्रतीती परिते असो प्रस्तुती अज्ञान मूळ. ते ऊर्ध्व आत्मा निर्मळे अधोर्ध्व सुची सुचिती मुळे बळिया बांधुनी आळे माया योगाचे. मग आधिली संदेहांतरे उठती जी अपारे ते चौपासी घेऊन आगारे खोलाविती. ऐसे भवद्रुमाचे मूळ हे ऊर्ध्वी करी बळ मग आणि यांचे बेंबळ अधिदावी. तेथ चिद्वृत्ती पाहिले पहिले महतत्व उमलले ते पान वाल्हे दुल्हे एक निघे. मग सत्वरजतमात्मकू त्रिविध अहंकारू जो एकू तो तिवाणा अधोमुखू डिरू फुटे. तो बुद्धीची घेऊन आगारे भेदाची वृद्धी करी तेथ मानाचे ढाळ धरी साजेपणे. ऐसा मुळाची या गाढिका विकल्प रस चित्तचतुष्टय डहाळिका कौंभे जेते. मग आकाश वायु द्योतक आप पृथ्वी हे पांच फोक महाभूतांचे सरोख सरळे होती. तैसी श्रोत्रादि तन्मात्रे तिय अंग वसा गर्भपत्रे लुळलुळीती विचित्रे उमळती गा. तेथ शब्दांकुर वरी पडे श्रोत्रावाढी देव्हडी होता करीत कांडी आकांक्षाची आकांक्षेची. अंगत्वचेचे वेल पल्लव स्पर्शांकुरी घेती धाव तेथे बांबळ पडे अभिनव विकाराचे. पाठी रूप पत्र पालोवेली चक्षु लांब ते कांडे घाली ते वेळी व्यामोहता भली पाल्हाळी जाय. आणि रसाचे अंग वसे वाढता वेगे बहु वसे जिव्हे आर्तीची असोसे निघती बेंचे. तैसेंची कोंभेले निगंधे घ्राणाची डिरू थाऊ बांधे तेथ तळू घे स्वानंदे प्रलोभाचा. एवं महदहंबुद्धी मने महाभूतसमृद्धी इये संसारूची अवधी सासन्निजे. किंबहुना इया आठे अंगी हा अधिक फाटे परी शिंपीची एवढे उमटे रूपे जेवी. का समुद्राचेनि पैसारे वरी तरंगता सारे तैसे ब्रह्मची होय वृक्षाकारे अज्ञानमूळ. आता याचा हाची विस्तारू हाची येया पैसारू जैसा आपण स्वप्नी परिवारू एकाचिया. परी ते असो हे ऐसे का वरे झाड उससे यया महदादि आरवसे अधोशाखा. आणि अश्वत्थु ऐसे यया ते म्हणती जे जाणते तेही परिस हा येथे सांगिजेल. तरी श्वा म्हणिजे उखा तरी श्वा म्हणिजे उखा तोवरी एकसारिखा नाही निर्वाहो यया रुखा प्रपंचरूपा. जैसा न लोटता क्षणु मेघु हा नाना वर्णु का विजू नसे संपूर्णु निमेषभरी. ना कांपतया पद्ममळा वरिलिया वैसाखा नाही जळा का चित्त जैसे व्याकुळा मानुसाचे. तैसीची ययाची स्थिती नासत जाय क्षणाक्षणाप्रती म्हणौनी म्हणौनी यया ते म्हणती अश्वत्थु हा. आणि अश्वत्थु येणे नावे पिंपळू म्हणती स्वभावे परी तो अभिप्राय नोहे श्रीहरीचा. एरवी पिंपळू म्हणता विखी मिया गती देखिली असे निकी परी ते असो काय लौकिकी हेतुकाज. म्हणौनी हा प्रस्तुतु अलौकिकु परिसा ग्रंथु तरी क्षणिकत्वेंची अश्वत्थु बोलिजे हा. आणिकही एकु थोरू यया अव्ययत्वाचा डगरू आथी परी तो भीतरू ऐसा आहे. जैसा मेघाचेनि तोंडे सिंधू एके अंगे काढे आणि एरीकडे भरितची असती. तेथ ओहटे ना चढे ऐसा परिपूर्णुची आवडे परी ते फुली जव नुघडे मेघा नदीची. रामकृष्ण हरी.